बघा आमच्या गावाची तेरणा नदी. बघा तिकडे काही जण म्हशी धुवत आहेत तर काही जण कपडे धुवत आहेत. तिकडे म्हशी चारायला आले आहेत. तिकडे सुद्धा एक बाबा म्हैस चारायलेले आहेत. बघा बघा सोरा पळत आली. बघा आम्ही पुढे आलो होतो, आम्ही त्यांची वाट बघत बसलेलो.
आम्ही चक्कर मारायला गेलतो तिथून मी.
बघा बघा तिकडनं आमचं मामा आले तर. बघा मामा आलेत.
मामा पण पळायला होता.
बघा ते मामा. बघा इथं खडा पडला, पाणी आलं होतं तेव्हा. बघा बघा आमची स्पर्शिका किती खुश झाली आहे. बघा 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 झाड किती वाकडी झाली आहेत, मोडून पडलेली, मोडून पडली. बघा आमचं मामा आलं इथं. बघा आता आम्ही मासे आता आम्ही मासे पकडायला जाणार आहोत. आमच्या शिवारात जाणार आहोत. आमच्या शिवारात विहीर आहे, त्या विहिरीत आम्ही मासे पकडणार आहोत. आमचं मामा आलेत. बघा मामा
चला चला वाघमारे साहेब चला.
पाणी बघा किती आहे. बघा खड्ड पडले.
खड्ड्यावर पाय देऊ नका.
बघा इकडून तिकडं पाणी जात आहे लांब.
मामा धोका ती टावर आहे का? मामा तिथं ती टावर आहे का?
हम्म.
बघा आम्ही सर्वजण आलो आहोत इकडं. आमच्या नदीला स्पर्शिका मम्मी. बघा आम्ही सर्वजण आलो आहोत आणि आता आम्ही आमच्या शिवारात जात आहेत.
तिकडचं पाणी टावर पर्यंत.